बामणीथडी, तालुका धर्माबाद येथे दोन दिवसापासून वीज पुरवठा खंडित झालेला आहे. मागील बऱ्याच दिवसापासून अतिवृष्टी नांदेड जिल्ह्यामध्ये चालू आहे. या अतिवृष्टीमध्ये बामणीथडी येथे मागील दोन दिवसाखाली डी पी जळालेली आहे. वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सुविधा व लाईटची सुविधा व इंटरनेट सुविधा खूप या गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे. आणि दोन दिवसापासून आमच्या गावामध्ये डी पीची सुविधा उपलब्ध झालेली नाही अजून. गोदावरी नदीच्या पुलावर दहा दिव दहा ते पंधरा दिवसापासून पाणी खूप वाहत आहे. त्यासाठी बामणी थडीहून धर्माबादला जाण्यासाठी रस्ता नाही आणि रस्ता नाही, गावातील लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तर माझी एक एवढीच विनंती आहे की आमदार साहेबांना आणि प्रशासकीय लोकांना की लवकरात लवकर आम्हाला डी पी उपलब्ध.